क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं, संघर्ष पथ पर जो भी मिला ये भी सही वो भी सही. म्हणजे धर्म मंदिरांची गरज आहे, त्याचबरोबर ज्ञान मंदिरांची सुद्धा गरज आहे. वृत्तीचा दिवा उजळवा, जागृत व्हा तरुणांनो, राष्ट्र जागवा, राष्ट्र जागवा, जागृत व्हा तरुणांनो. धर्मनीती ही दलित दलापरी भारत भूची झाली, भक्तिमुक्तीचे सोंग वाढले, दुर्बलता करी आली, औंच्या दुर्बलता करी आली. महाशिवरात्री साजरी करतो. महाशिवरात्री म्हटलेलं आहे. महा म्हणजे मोठी, शिव शिव म्हणजे शंकर, रात्र सर्वांनाच माहित आहे. काय झालं या महाशिवरात्रीला? तर या महाशिवरात्रीला शंकर आणि पार्वती यांचा विवाह झाला आणि म्हणूनही हा महाशिवरात्री उत्सव केवळ आपल्या तालुक्यामध्येच नाही, राज्यामध्येच नाही, तर अनेक देशात, जवळपास सात देशामध्ये हा महाशिवरात्रीचा उत्सव ज्या ज्या ठिकाणी हिंदू समुदाय आहे त्या त्या देशामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आपलं बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं आहे की आपलं गाव ही संतांची नगरी आहे, मंदिरांची भूमी आहे. मला वाटते लाखनी तालुक्यामध्ये सर्वाधिक मंदिर जर कुठे असतील तर ते याच आपल्याच गावामध्ये आहे. जवळपास दहा ते अकरा मंदिरं आपल्या गावामध्ये आहेत आणि म्हणून संतांची भूमी, मंदिरांची भूमी, तसंच शिक्षकांची कर्मभूमी म्हणून ही ओळखली जाते. आणि अशाच कर्मभूमीमध्ये आपण सर्वजण इथले स्वतःला समजता. तसंच माझंही भाग्य आहे की मी माझा जन्म सुद्धा याच गावामध्ये झाला आणि मी सुद्धा स्वतःला भाग्यवानच समजतो, कारण ज्याचा जन्म संतांच्या भूमीमध्ये, मंदिरांच्या नगरीमध्ये होतो ते निश्चितच यशस्वी होत असतात. आणि आज जो कार्यक्रम या ठिकाणी आपण घातलेला आहे हा महाशिवरात्रीचा कार्यक्रम आहे. निमित्त तेच सांगितलं पायऱ्यांचं, आणि या ठिकाणी यात्रेचं स्वरूप आलं पाहिजे. बऱ्याच वक्त्यांनी सांगितलंय की प्रामुख्याने प्रास्ताविकातून होमेश्वरजी गोमासे यांनी सांगितलं की अनेक लोक पचमढीला जातात, गायमुखला जातात, प्रतापगडला जातात, लांब लांब जातात. आपल्याला जायची गरज नाही. राष्ट्रसंतांनी तेच म्हटलं आहे, तुझं गावच आहे तीर्थ, तू कशाला इकडे तिकडे फिरतं. हे गावच आपल्या गावीच तीर्थ स्थळ आपण निर्माण केला पाहिजे, इकडे तिकडे जायची गरज नाही. आणि निश्चितच या ठिकाणी टेकडीचा परिसर आहे, सुंदर असं लोकेशन आहे आणि हा जो असतील प्रशासकीय अधिकारी असतील ते अनुषंगानं काम करत असतात. आणि म्हणून धार्मिक स्थळांचा विकास झाला तर निश्चितच गाव सुद्धा मोठं होत असते. या ठिकाणी यशवंत भाऊ खेडीकर यांचं सुद्धा अभिनंदन सगळ्यांनी केलं आहे, मला सुद्धा त्यांचं करावंसं वाटते. त्यांनी सांगितलं, प्रास्ताविकातून सांगितलं, परत आपले बांते भाऊ यांनी सांगितलंय की अनेक ठेकेदार आले, अनेक गेले, आणि मग हे जे पायऱ्यांचं काम आहे या ठिकाणी होईल की नाही, जसं यशवंत भाऊला जाते तसंच धनंजय भाऊला जाते. पडद्यामागे काही लोक काम करतात, काही पडद्यासमोर काम करतात. दोघे मिळून जेव्हा काम करतात तेव्हा ते काम यशस्वी होत असते. धनंजय भाऊचं काम आहे काम करत राहणे, यश येईल की नाही. जेव्हा त्यांनी सुरुवात केली असेल तेव्हा त्यांना वाटले नसेल की एवढं मोठं मंदिर होईल, एवढं मोठं याला स्वरूप होईल आणि भविष्यात खूप मोठं काम या ठिकाणी होणार आहे. त्यांचं एकच आहे, क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं, संघर्ष पथ पर जो भी मिला ये भी सही वो भी सही. म्हणजे कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करता कामा नये. आपोआप जर तुमचं कर्म असेल त्या कर्माच्या पाठीमागं कर्मफळ येत असतात आणि निश्चितच त्यांच्या कर्माला आता फळ यायला सुरुवात झाली. हे शिवमंदिर, हे शिवयात्रा ही मोठीच मोठी होणार आहे, ती कुठेही थांबणार नाही. त्याचबरोबर लताताई शेंडे यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलं आहे की आम्ही आता अभ्यासिका गावामध्ये सुरू करणार आहोत. म्हणजे बघा, वेगवेगळे स्कीम आता आपल्या गावामध्ये येतील. धर्म मंदिरांची गरज आहे, त्याचबरोबर ज्ञान मंदिरांची सुद्धा गरज आहे. नुसतं धर्म मंदिर असून चालणार नाही. सोबतीला जर ज्ञान मंदिर असेल तर तो गाव विकसित होतो, त्या गावातील मुलं ही प्रगतीपथावर जातात आणि म्हणून आपल्या गावामध्ये त्या अभ्यासिका आणा-, आणणार आहेत, त्यांचं सुद्धा आपण अभिनंदन केलं पाहिजे. ज्ञान मंदिराबरोबरच म्हणजे धर्म मंदिराबरोबरच ज्ञान मंदिराची सुद्धा आपल्याला गरज आहे. निश्चितच आपल्या गावाचं या ठिकाणी विकास होईल असं मला वाटत आहे. व्हावी आणि संपूर्ण तालुक्यामध्ये सर्वात मोठी यात्रा म्हणून कनेरीतून निघावी किंवा कनेरीत व्हावी असं कुठेतरी देवाचं एक त्याला आपण संकेत म्हणू आणि निश्चितच ते संकेत पूर्ण होईल. आपण भगवान शिवाची पूजा करतो, सर्वांना माहित आहे, शक्तीचं प्रतीक आहे, देवांचा देव म्हणतो, महादेव म्हणतो, त्यांची शक्ती आहे. कारण सर्व देवामध्ये सर्वश्रेष्ठ जर कोणी असतील तर ते कोण आहेत? महादेव आहे. तुम्हाला माहिती आहे, समुद्र मंथन झालं होतं आणि समुद्र मंथन जेव्हा झालं होतं तेव्हा समुद्रातून अमृत आणि विष निघालं होतं. बाकीच्या देवांनी अमृत घेतलं, परंतु जे विष निघालं ते कोण घेईल? तर ते घेण्याचं काम कोणी घेतलं? महादेवाने घेतलं. त्या म्हणून त्यांचा कंठ कसा आहे? निळा आहे. नीलकंठ त्यांना म्हणतात, म्हणजे विष पचवणार. आपण सुद्धा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की लोक समाजामध्ये विष पेरण्याचं काम करतात, ते विष ते विष पचवण्याचं काम जे प्रमुख असतात त्या प्रमुखांनी केलं तर निश्चितच एक मोठं आणि चांगलं कार्य या ठिकाणी होऊ शकत होऊ शकते. आणि राष्ट्रसंत राष्ट्रसंतांनी म्हटलेलाच आहे की वीरवृत्तीचा दिवा उजळवा, जागृत व्हा तरुणांनो, राष्ट्र जागवा, राष्ट्र जागवा, जागृत व्हा तरुणांनो. धर्मनीती ही दलित दलापरी भारत भूती झाली, भक्तिमुक्तीचे सोंग वाढले, दुर्बलता करी आली, अवंच्या दुर्बलता करी आली. म्हणजे जे महादेवाची जी वीरवृत्ती आहे, हे वीरवृत्ती तरुणामध्ये, इथल्या बालकामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि आपल्यामध्ये राष्ट्रभक्ती आणि धर्मभक्ती वाढीस लागली पाहिजे, असंच आपण या आजच्या प्रसंगी आपण घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच आपण हा जो वारसा आहे, हा जो शिवमंदिराचा जे विस्तार आहे, हा विस्तार झाला.